माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना दिलेला शब्द खरा ठरला. आमदारांचा खोपोलीतून दुसऱ्यांदा विजय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय झाला असून भाजप 132 जागांवर तर राष्ट्रवादी 41 आणि शिवसेना 47 जागांवर विजयी झाली आहे. महायुतीमधील शिवसेना पक्षाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा विजय झाला असल्याने कर्जत खालापूर मतदारसंघात शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. निवडणुकीआधी महेंद्र थोरवे यांनी खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांना आपल्या सोबत घेतल्याने त्याचा फायदा थोरवेंच्या विजयात दिसून आला असल्याचे बोलले जात आहे. डॉक्टर सुनील पाटील यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना पक्षप्रवेश करून पाठिंबा देताना शब्द दिला होता की निवडणुकीत खोपोली शहरातून तुमचा विजय नक्की होईल आणि यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहे आणि तो शब्द पूर्ण झाला असून कर्जत खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे पुन्हा एकदा विजय होत असल्याने दुसऱ्यांदा आमदार झाले. शिवसेना महायुतीमधील कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे आमदार महेंद्र थोरवे यांचा विजय झाला असल्याने डॉक्टर सुनील पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले.
2019ला ज्या पद्धतीने त्यांना आपण चांगल्या लीडने निवडून दिलं, परंतु शिवसेनेचे दोन तुकडे झाले. आज दोन तुकडे होऊन हा जो काय आपल्याला जी घासाघीस व्हायला लागली, ही पहिली निवडणूक होती दोन तुकडे झाल्यानंतर. साहजिकच आहे त्याचा आज अंदाज हा खरा ठरला. आज धरून ज्या पद्धतीने दोन तुकडे होऊन सुद्धा अनेक कार्यकर्त्यांचा मनोबल वाढवण्याचं काम केला, अनेक विकास कामं त्यांनी केली आणि त्या जोरावरती त्यांनी जो काही खोपोलीमध्ये दिलेला निधी असेल किंवा केलेलं विकास काम असेल किंवा आमच्यासारखी जी मंडळी आहे या ठिकाणी आम्हाला मानणारा जो वर्ग होता त्यांनी देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी राहून ज्या पद्धतीने त्या त्या भागामध्ये मग ताकईपासून आपण जर पकडलं असेल, मग शिलफाटा असेल, शांतीनगर असेल, पुढे काटरंग असेल, भानवज असेल, काजवडे असेल, खोपोली बाजारपेठ, शिलफाटा बाजारपेठ असेल आणि हा संपूर्ण पार हालपर्यंत म्हणजे बघा तुम्ही हालला सुद्धा चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळालं आहे. मग शेडोली, चिंचोली, लवजी, वासरंग म्हणजे कुठलाही विहारी असेल, मित्र परिवार होता, त्या मित्र परिवाराने देखील महेंद्र थोरवेंना ज्या पद्धतीने आमदारांना मदत करते मदत मनापासून केली आणि म्हणूनच हा ही साथ खोपोलीची आमदार साहेबांनी त्यावेळेस देखील होती ना, आज देखील पुन्हा एकदा खोपोलीकरांनी दाखवून दिली. 100% आमदार साहेबांनी जे जे आता आपल्याला त्यांच्या अहवालामधनं जे त्यांनी दाखवलेलं आहे, करून दाखवलं आहे आणि राहिलेलं विकास काम 100% जे जे आम्ही त्यांना सुचवू ते नक्की पूर्ण करतील हे आम्हाला खात्री आहे. आणि त्या विश्वासावरच पुन्हा एकदा जनतेने त्यांना आणि खोपोलीकरांनी विशेषतः चांगले मताधिक्य दिले. जी खोपोलीने जवळजवळ 5 ते 7 हजाराचा जो लीड दिला आहे, ती साथ जी दिली ती साथ कधीही आमदार महेंद्र थोरवे सोडू शकत नाही. आणि आम्ही देखील त्यांचं कधीही म्हणजे जे ज्यांनी ज्यांनी काम केलंय त्यांना कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि म्हणूनच जी जनता आमच्याबरोबर किंवा हे सुज्ञ नागरिक आमच्याबरोबर राहिले, त्याचा कारणच तो आहे का आत्तापर्यंत आमच्यावरती दाखवलेला विश्वास, आमदारांवरती दाखवलेला विश्वास ते पुन्हा एकदा खोपोलीकरांनी मनापासून दाखवून दिला. मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि माझ्या सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व मतदारांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.